नमस्कार प्रेक्षकांनो, आपण आज महात्मा ज्योतिबा फुले विद्यालय उमरखेड या ठिकाणी उपस्थित आहोत. अतिशय आनंदाची गोष्ट आहे, आपल्या उमरखेड शहरामध्ये प्रथमतःच sir CV Raman science centre exhibition Nagpur सेंटरची जी चलायमान विज्ञान प्रयोगशाळा आलेली आहे, त्यानिमित्तानं आपण विद्यार्थ्यांच्या हितासाठी अतिशय सुंदर असा हे आयोजन या ठिकाणी विद्यालयाचे मुख्याध्यापक आदरणीय देशमुख सर आणि पर्यवेक्षक राणे सर यांनी केले आहे. तर आपण त्यांच्या भावना या ठिकाणी जाणून घेऊन या. सर, मी तुम्हाला माझा पहिला प्रश्न असा आहे, नमस्कार तुमचं या कार्यक्रमामध्ये, की या प्रयोगाचा काय विद्यार्थ्यांना फायदा होईल असं आपल्याला वाटतं?
या प्रयोगाचा अतिशय चांगला फायदा विद्यार्थ्यांना होत आहे. विद्यार्थी स्वतः डेमॉन्स्ट्रेट करत आहेत. हा जो प्रोजेक्ट आहे रमन सायन्स सेंटरचा, हा इतर वेळेपेक्षा त्यांनी वेगळा प्रोजेक्ट आणलेला आहे. हा प्रोजेक्ट डिपेंड आहे हायजीन अँड सॅनिटेशनवर आणि याच्यात स्वच्छतेपासून तर विद्यार्थ्यांनी लसीकरणापर्यंत सगळ्या गोष्टी विद्यार्थ्याला इथे शिकायला मिळणार आहे. आणि विद्यार्थी, तुम्ही बघता, विद्यार्थी स्वतः डेमॉन्स्ट्रेशन देत आहेत आणि अशा प्रकारचे विद्यार्थी डेमॉन्स्ट्रेशन दिल्यामुळे त्यांच्यात एक स्वतः एक ऊर्जा निर्माण होते आणि एक वेगळ्या प्रकारचं स्वतःला स्वतः माहिती देण्यासाठी ते स्वतः विद्यार्थी तयार होतात. ही एक चांगली गोष्ट आहे. आणि याच्यात पाणी पिण्यापासून तर झोप किती घ्यावी, मासिक पाळीपर्यंत या सगळ्या गोष्टीची सविस्तर अशी मार्गदर्शन या बसमध्ये, या मॉडेलमध्ये आपल्याला दाखविण्यात येत आहे. धन्यवाद.
धन्यवाद सर, आपला अमूल्य वेळ दिला. यानंतर विद्यालयाचे पर्यवेक्षक आदरणीय राणे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. तर ते सुद्धा विज्ञानाचे शिक्षक आहेत आणि अतिशय विज्ञान ते जगत असतात. राणे सर, माझा तुम्हाला प्रश्न आहे की या चलायमान विज्ञान प्रयोगशाळेचं आयोजन करण्यामागचा आपला उद्देश काय आहे?
या ठिकाणी महात्मा फुले विद्यालय उमरखेड इथे चलायमान विज्ञान प्रदर्शनी ही डॉक्टर CV Raman science centre Nagpur यांच्या वतीनं या ठिकाणी आयोजित केलेली आहे. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की महात्मा गांधींनी असं म्हटलेलं आहे की सोन्या चांदीपेक्षाही आपली हेल्थ जी आहे ती हेल्थ महत्वाची आहे, कारण हेल्थ चांगली असेल तर आपण वेळेची बचत करू शकतो आणि त्याच्यामुळं वेळ ही किमती आहे हे आपल्याला माहिती आहे. आपली तब्येत चांगली असणे आवश्यक आहे. त्याच्यामुळं जे काही दैनंदिन जीवनातलं आरोग्य आहे, म्हणजे दैनंदिन जीवनामध्ये आरोग्य जगणारा जो वर्षभर विज्ञान जगणारा विद्यार्थी आहे, तो या निमित्तानं तयार करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे हात स्वच्छ धुण्यापासून ते वेगवेगळ्या प्रकारचे पाणी स्वच्छ करण्यापर्यंतचे सगळे प्रयोग या ठिकाणी लावलेले आहेत. आणि या ठिकाणी यवतमाळ जिल्हा अखिल कुणबी समाज यवतमाळ द्वारा संचालित महात्मा ज्योतिबा फुले विद्यालय उमरखेडचे मुख्याध्यापक आदरणीय देशमुख सर, त्याचबरोबर आम्ही सर्वांनी मिळून या ठिकाणी 8 सप्टेंबर 2009 आणि 9 सप्टेंबर 2009 रोजी हे चलायमान विज्ञान प्रदर्शनी विद्यार्थ्यांसाठी, सर्व शिक्षकवृंदासाठी विज्ञानाचा अवेअरनेस, वैज्ञानिक दृष्टिकोन वाढीस लागण्यासाठी, विज्ञानाची आवड निर्माण करण्यासाठी या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
धन्यवाद सर, आपला अमूल्य वेळ दिल्याबद्दल. यानंतर माझ्यासोबत उपस्थित आहे विज्ञान शिक्षक आदरणीय सूर्यवंश सर. वृक्ष संवर्धनाचं काम सतत करत असतात. या ठिकाणी परसबाग सुद्धा सरांनी आपण तयार केलेली आहे आणि हरित सेनेच्या माध्यमातून पर्यावरण हिरवगार कसं होईल यासाठी प्रयत्न करत असतात. तर मी सरांना प्रश्न करतो, सर, याचा फायदा कितपत विद्यार्थ्यांना होणार आहे? कृपया आपण या ठिकाणी आपलं मत व्यक्त करावं.
या मोबाईल सायन्स एक्झिबिशन या रमण विज्ञान जे केंद्राची गाडी आणली आहे, यामुळे विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन जोपासणे, वैज्ञानिक कृतीतून विज्ञानाची आवड निर्माण होणे, त्याचबरोबर या प्रतिकृतीकडे पाहून विद्यार्थी वेगवेगळ्या पद्धतीने आपल्या कौशल्यांनी इतर विद्यार्थ्यांना ज्यावेळेस संकल्पना क्लिअर करण्याचा प्रयत्न करतात, त्यावेळेस त्यांना विज्ञानाची माहिती कोण्या पद्धतीनं तयार केली पाहिजे, कोण्या पद्धतीने विद्यार्थ्यांना पोहोचवली पाहिजे याविषयीचं ज्ञान मिळते. त्याचबरोबर विज्ञानाची आवड निर्माण झाली म्हणजेच ते विज्ञान प्रयोग निर्माण करायला तयार तयार होतील आणि भविष्यातील एक वैज्ञानिक निर्माण करण्यासाठी ही अशा प्रकारची बस शाळेतील प्रत्येक विद्यार्थ्यांना एक अवेअरनेस, जाणीव जागृती निर्माण करण्यासाठी या ठिकाणी सहकार्य होऊ शकते. ते विद्यार्थ्याला म्हणजेच एकंदरीत ते शिक्षकाचं एक महत्त्वाचा एक रोल त्यामध्ये, म्हणजेच त्या प्रयोग मोबाईल एक्झिबिशनमुळं विद्यार्थ्यांमध्ये विज्ञानाविषयीची आवड, वैज्ञानिक दृष्टिकोनाची वाढ, त्याचबरोबर प्रयोग कसे तयार केले जावेत याविषयीची नवीन कल्पना त्यामध्ये निर्माण होऊ शकते. धन्यवाद.
तर आपण बघितलेलं आहे की महात्मा ज्योतिबा फुले विद्यालय हे एक उपक्रमशील विद्यालय आहे. दोन वेळेस विज्ञान प्रदर्शन, जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शन या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. आपण बघू शकता, स्वच्छ भारत निरोगी भारत, लसीकरण, पेयजल, त्यानंतर मासिक पाळी व स्वास्थ्य सुरक्षा, त्यानंतर व्यायाम, झोप व विश्रांती. या ठिकाणी ना CV Raman सेंटरचे आमचे मित्र या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना सुद्धा मी या ठिकाणी आमंत्रित करतो. सर, आपण या ठिकाणी यावं आणि ही जी मोबाईल चलायमान विज्ञान प्रयोगशाळा आहे याचा आपला काय उद्देश आहे, कृपया आपण या ठिकाणी सांगा.
तर रामन विज्ञान केंद्र आणि माध्यमिक शिक्षण विभाग यवतमाळ यांच्या संयुक्त विद्यमाने पूर्ण जिल्ह्यातल्या ठराविक काही शाळा निवडल्या जातात. अंदाजे 30 ते 32 शाळा निवडल्या जातात. एज्युकेशन ऑफिसरची लिस्ट बनवून आमच्याकडे तयार होते आणि काही ठराविक शाळांमध्ये आमचं एका शाळेमध्ये 2 दिवसांचं असं व्हिजिट असतं. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या इव्हेंट असतात, जसं की सर्वांना बस पाहायची असते. त्यानंतर एक सायंटिफिक मूवी पण आपण विद्यार्थ्यांना दाखवतो, अंदाजे 30 मिनिटांचा तो असतो. सध्या आमच्याकडे दोन टीम आहेत सायंटिफिक मूवीच्या. एक आहे समुद्राची निर्मिती आणि दुसरा आहे सूर्यमाला असा हा एकूण प्रोग्राम 2 दिवसांचा या शाळेमध्ये ठरवलेला आहे. धन्यवाद.
खरंच सर, खूप आपले धन्यवाद. आपण आमच्या या विद्यार्थ्यांना वैज्ञानिक दृष्टिकोन निर्मितीसाठी ही सुंदर चलायमान विज्ञान प्रयोगशाळा म्हणजे शिक्षणाची गंगा घरोघरी याप्रमाणे रमन सेंटरला काही विद्यार्थ्यांचं जाणं होणार नाही, पण या ठिकाणी आपण हा जो प्रयोग आणलेला आहे याचा फायदा नक्कीच आमच्या विद्यालयाचे विद्यार्थी घेणार आहेत. आपण काही विद्यार्थ्यांना सुद्धा ज्यांनी ही प्रयोगशाळा बघितलेली आहे त्यांच्याशी सुद्धा काही चर्चा करूया. तर स्नेहा कदम या ठिकाणी विद्यार्थिनी आहे. स्नेहा, एक मिनिट समोर या, येशील समोर, समोर. ही स्नेहा नावाची विद्यार्थिनी आहे. या प्रयोगशाळेबद्दल तुला काय वाटतं? याच्यामध्ये काय काय माहिती दिलेली आहे?
हा प्रयोग विद्यार्थ्यांसाठी खूप उपयुक्त आहे. यामध्ये स्वच्छतापासून आपण आपल्या आरोग्य व आपल्या झोपेपर्यंत माहिती दिलेली आहे. आपण आपल्या शरीरामध्ये काय घडामोडी, आपल्या शरीरामध्ये काय बदल होतात त्याची पण माहिती या व्हॅनमध्ये दिलेली आहे. ही व्हॅन विद्यार्थ्यांसाठी खूप उपयुक्त आहे.
धन्यवाद तुझा अमूल्य वेळ दिल्याबद्दल. तर अशा पद्धतीनं आपण आज महात्मा ज्योतिबा फुले विद्यालयामध्ये या 8 आणि 9 सप्टेंबर या 2 दिवसामध्ये हे चलायमान विज्ञान प्रयोगशाळेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सर्व विद्यार्थी याचा लाभ घेत आहेत. सर्व आदरणीय मुख्याध्यापक देशमुख सर, पर्यवेक्षक राणे सर, विज्ञान शिक्षक सूर्यवंशी सर, सर्व शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी सुद्धा यामध्ये सहभागी आहेत. विद्यार्थी आपण बघू शकता, या कॅमेरामधून आपल्याला दिसेल की विद्यार्थ्याची ही रांग या ठिकाणी आलेली आहे आणि सर्व वर्गवाईज नियोजन त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि या ठिकाणी आमचे मित्र RG Shinde sir हे वास्तविक इंग्रजीचे शिक्षक आहेत, परंतु विज्ञानाविषयी त्यांना खूप आवड आहे. तर सर, आपल्याला काय वाटतं की या प्रयोगशाळेचा काय फायदा होईल विद्यार्थ्यांना?
खरंच आज या ठिकाणी आमच्या विद्यालयात रमन सायन्स सेंटरची ही जी बस आली आहे आणि विद्यार्थ्यांना ज्या खरोखरच अत्यावश्यक ज्या काही गोष्टी आहेत स्वच्छतेच्या बद्दलच्या, त्या वेगवेगळ्या माध्यमातून या ठिकाणी सादर केलेल्या आहेत. नक्कीच विद्यार्थ्यांना त्याचा खूप चांगला उपयोग होईल आणि उत्तम आरोग्य राखले जाईल आणि उत्तम आरोग्य राखलं तर शैक्षणिक विकाससुद्धा त्या दृष्टीनं करता येईल. नक्कीच मी परत एकदा विद्यालयाच्या वतीनं त्या रमन सायन्स सेंटरचे मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद. या ठिकाणी आपण थांबूया. तर विज्ञान हे भविष्यातील शोधांसाठी गरजेचं आहे, कारण असं म्हणतात की गरज ही शोधाची जननी आहे. मानवाने मानवाच्या हितासाठी अनेक प्रयोग केलेले आहेत, तर ते प्रयोग आपल्या विद्यार्थ्यांना माहीत व्हावेत आणि तेच प्रयोगामधून विद्यार्थ्यांनी प्रेरणा घ्यावी, असा एक छान उद्देश या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. मी माननीय शिक्षणाधिकारी रवींद्र काटोलकर साहेब, यवतमाळ माध्यमिक शिक्षणाधिकारी यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. शिक्षण विभाग यांचे सुद्धा आभार व्यक्त करतो. रमन सायन्स.